नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आपल्या या 3 वर्षांच्या नारळाच्या बागेत आज उभे आहेत. मित्रांनो, या मागील व्हिडिओ आपण पाहिला आणि आपल्याला भरपूर प्रेम दिलं, त्याबद्दल मी सर्व शेतकरी मित्रांचे आभार मानतो. आणि आपण त्या कमेंट्समध्ये मला काही गोष्टींवरती व्हिडिओ बनवा अशा सूचना केल्या होत्या. त्याच्यामध्ये आज आपण हा पहिला भाग असं म्हणू की संपूर्ण नारळ लागवडीचा जो सिरीज आपण बनवणार आहोत त्यातला हा पहिला भाग म्हणा. आज आपण साधारणतः एक काही कमेंट्स आल्या होत्या की ह्या नारळाच्या झाडांना पाणी किती लागतं. कारण मी एक वार्ता केली होती की मी दुष्काळी भागातनं येतोय आणि मी नारळाचं पीक आमच्याकडे आहे, तर त्यांना साहजिक आहे एक प्रश्न पडला त्यांना की या ठिकाणी पाणी या नारळाला किती लागतंय आणि मी प्रजाती कोणती निवडली किंवा दुष्काळी भागात किंवा आपल्या जास्त टेम्परेचर असणाऱ्या भागामध्ये कोणती प्रजाती चालू शकते आणि यामधील अंतर या बाबतीत थोडीशी कमेंट्समध्ये चर्चा झाली होती. त्या संपूर्ण गोष्टीवरती आपण हा आज एक प्रकाश टाकणार आहोत. त्यात प्रथमतः शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला सांगू इच्छितो, जर पाण्याचा विचार केला तर मी जास्त शास्त्रीय भाषेकडे जात नाही, म्हणजे लिटर मिलीलिटर असल्या गोष्टींकडे जात नाही. मी तुम्हाला सहज आणि साधं आपल्याला समजेल अशा भाषेत सांगतो. आपण दुष्काळी भागात असाल, आपल्याकडे पाण्याचा प्रॉब्लेम असेल तर साधारणतः आपला जो 5 HPचा पंप असतो, 5 HPची पाण्यातली मोटार, ती उन्हाळ्याच्या दिवसामध्ये तुमची 1 तास जर चालत असेल विहिरीमधून, बोरवेलमधून नाही, विहिरीमधून जर 1 तास चालत असेल म्हणजेच आठवड्याचे 8 तास चालत असेल तर तुम्ही समजा की तुम्ही 1 एकर नारळाचं जे बाग आहे ती तुम्ही लावू शकता किंवा ती भागवू शकता. पण तो स्रोत हा कायमस्वरूपी चालणारा असावा, तो उन्हाळ्यातही तेवढा चालणारा असावा, कमीत कमी 1 तास प्रति दिवस. तुम्हाला याच्यावरती समजलं असेल की पाण्याचं नियोजन याचं कसं असेल. आणि मी याच्यानंतर ज्या काही गोष्टी बोलेल त्या बऱ्याचशा गोष्टी एकर क्षेत्र ह्या गोष्टी ह्याच बाबतीमध्ये बोलेल आणि त्या बाबतीत तुम्ही समजून घ्या. आता दुसरा प्रश्न असा होता की ही प्रजाती, नारळाची प्रजाती, आता आम्ही जी प्रजाती नारळाची लावलेली आहे ती आहे Malayan Green Dwarf, मलेशियन बुटका नारळ. तर याच्यावर सांगायचं झालं तर ही प्रजाती कमीत म्हणजे साधारणतः 25 ते 35 अंश सेल्सिअस तापमानाला रजिस्ट करते, म्हणजे त्या तापमानामध्ये ती तग धरू शकते. आणि तिला पाण्याचं म्हटलं तर नारळ हे एक बागायती पीक आहे बघा. त्याला कमीत कमी आमचं शेड्यूल असं असतं की आम्ही आठवड्यातनं 1 दिवस पाणी देतो. याला ड्रीप इरिगेशन आमच्याकडे आहे आणि आठवड्यातनं 1 दिवस 8 तास पाणी देत असतो. तुम्ही याचे असेही टप्पे करू शकता की आठवड्यातनं 2 वेळा 4-4 तास असंही तुमच्या जमिनीचा पोत पाहून तुम्ही या ठिकाणी त्याचं पाण्याचं नियोजन करू शकता. आता दुसरंच म्हटलं तर मी त्या दिवशी एक बोलता बोलता बोलून गेलो होतो की Malayan Green Dwarf ही जी नारळाची प्रजाती आहे त्याला कमीत कमी 300 पर्यंत नारळ लागतात. तर मित्रांनो, हे वेगवेगळ्या म्हणजे क्षेत्रामध्ये, वेगवेगळ्या भागामध्ये किंवा वेगवेगळी जी आपली मेहनत घेण्याची पद्धती आहे याच्यावर बदल याच्यामध्ये होऊ शकतात. आता याच्यानंतरच मलेशियन ग्रीन डॉर्फ तर आपल्याकडे येते याचं आमच्याकडे एक उदाहरण आहे. आजच माझ्या एका मित्राशी माझं बोलणं झालं, धाराशिव जिल्ह्यातील ऋषिकेश कुलकर्णी यांचं आमच्याशी म्हणजे दोघांचं फोनवरती बोलणं झालं. त्याची 4 वर्षांची बाग आहे आणि एवढी उत्तम सेटिंग ती ह्या बागामध्ये त्याची झालेली आहे. आपण तिथेही जाऊन त्यांच्याशी सविस्तर चर्चा करू आणि त्याचा एक सविस्तर व्हिडिओ आपण आपल्या पुढच्या सिरीजमध्ये करू. त्यांचं मला जे उत्तम त्यांचं जे नियोजन वाटलं त्याच्या बाबतीत मी तुम्हाला तिथे जाऊन प्रत्यक्ष त्यांच्याशी तुमचे जे आहे ते बोलणं करून देईल. तो विषय एक बाजूला आहे, आपण आपल्या विषयाकडे येऊ. दुसरी जर जात तुम्हाला उंच जात, आता मी सांगितली डॉर्फ बुटकी जात, आता उंच जात आहे. आपण बाणवली आपल्याकडे सर्वात प्रसिद्ध जात आहे. बाणवली ही उंच म्हणजे टॉल व्हरायटी आहे, उंच जाणारी जात आहे. तिला 7 वर्षांपर्यंत फळ लागत नाही. पण मला वाटतं आजच्या ज्या जमान्यामध्ये आपण आज खूपच शॉर्टचा जमाना आहे, शॉर्ट्स आणि रील्सचा जमाना आहे, याच्यात आपल्याला छोट्या गोष्टी आणि कमी वेळेत ह्या लागतात. त्यामुळे आपण जास्त करून डॉर्फ व्हरायटीकडे मला वाटतं की तुमचं आकर्षण असेल. परंतु ठीक आहे, तुम्ही बाणवली ही पण एक जात आहे जी उंच जात आहे, ती तुम्ही त्याच्यावरती थोडंसं हे करू शकता. तुम्हाला लॉंग टर्म किंवा जास्त दिवस ती बाग चालते. ही जे आपली ग्रीन डॉर्फची बाग आहे ती साधारणतः 40 वर्षापर्यंत ते 45 वर्षापर्यंत त्या झाडांचं आयुष्य आहे. बाणवली ही 100 वर्षापर्यंत चालणारी आणि म्हणजे ते खोबऱ्याचे नारळ त्याच्यावरती निघतात आणि ही मलेशियन ग्रीन डॉर्फ ही आपण शहाळ्यासाठी वापरतो. आता या ठिकाणी दुसरी एक मी याच्या रिसर्च करताना माझ्या एक लक्षात आलं, गंगा बोडम नावाची एक नारळाची प्रजाती आहे. ती आपल्या आंध्र प्रदेशमध्ये ते म्हणजे तिथेच तयार झालेली, आपल्या भारतामध्येच तयार झालेली ती प्रजाती आहे आणि आंध्र प्रदेशमध्ये त्याचं म्हणजे तिथे ती विकसित झालेली व्हरायटी आहे. त्याचं एक विशेषतः आपण लक्षात घ्या, ती आपल्या भारतामध्ये तयार झालेली जाते. त्यामुळे आपल्याकडचे जे वातावरण आहे त्या वातावरणाला बऱ्यापैकी सूट करते आणि बऱ्यापैकी हीटला रेजिस्ट करते आणि त्याचं वॉटर रेझिस्टन्स लेवल पण बऱ्यापैकी व्यवस्थित आहे. तर त्यामुळे पण ती बुटकी जात नाही आहे, ती मध्यम बुटकी जात आहे. म्हणजे कसं, ती एकदम उंच पण नाही होत आणि एकदम ह्या नारळ असं की बुटकी पण राहत नाही. तिला 5 वर्षाच्या अंतराने नारळ म्हणजे 5 वर्षाच्या आसपासच्या याच्यामध्ये नारळ लागतात. आणि मी म्हणजे त्याच्यामध्ये कमीत कमी 800 मिली ते 1 लिटरपर्यंतचं पाणी निघतं त्या जे हे आहे ते नारळ आहे. आणि तो नारळ पुढे चालून खोबऱ्यासाठी पण वापरला जाऊ शकतो. अशा दुहेरी उपयोगाची ती प्रजाती आहे. तर तिचाही समजा ज्या लोकांना 5-6 वर्ष वेट करू शकतात नारळ लावून, त्या लोकांसाठी ती व्हरायटी पण उत्तम आहे. आता आपण महत्त्वाची गोष्ट की आपल्या भागामध्ये म्हणजे आपण कुठून बघताय, जर तुम्ही जळगाव, नागपूर या भागामध्ये पाहत असाल तर मित्रांनो तिथलं जे वातावरण आहे ते खूप हाय लेवलला जात असतं. उन्हाळ्यामध्ये 45 अंशाच्या आसपास जात असतं. तर तिथं माझ्या अंदाजे तुम्ही जर नारळ लावणार असाल तर तिथं प्रयोगात्मक ह्याच्या गोष्टीमध्येच तुम्ही याच्यामध्ये जायला पाहिजे, कारण तिथलं जे वातावरण आहे ह्या गोष्टींना सूट होतंय का तुम्ही एकदा पहा, ते नारळ तिथं सस्टेन करू शकतंय की नाही, ह्या गोष्टी तिथे पाहायला पाहिजे. आता दुसरा जो विषय होता की नारळामधलं अंतर. मित्रांनो, मला कमेंटमध्ये काही आपल्या शेतकरी मित्रांनी सजेस्ट केलं होतं की तुमचं नारळाचं जे अंतर आहे ते कमी वाटतंय. हो, माझ्या नारळामधलं अंतर हे 15 बाय 15 असं आहे. 15 फूट जे नारळाच्या झाडामधलं अंतर आहे आणि 15 फूट हे ओळीमधलंही अंतर आहे. पण ठीक आहे, मला कसं असतं, आपण ज्यावेळेस नवीन नवीन माहिती गोळा करत असतो त्यावेळेस काही गुरु आपल्याला मिळत असतात आणि त्या गुरूंच्या जे नॉलेज आहे, जे त्यांची माहिती असते ती आपल्यापर्यंत ते कन्वे होत असते आणि आपण त्याच्यावर अंमल करत असतो. तसं माझ्या बाबतीत झालं. मला एक गुरु भेटले आणि त्यांनी म्हटलं की दुष्काळी भाग तुझा असल्यामुळे किंवा तुझ्याकडे उष्णता जास्त असल्यामुळे तुझ्या नारळांना डेन्सिटी म्हणजे त्याची जी संख्या आहे थोडी जास्त ठेवलीस तर सुलभता होईल. आता मलाही थोडी चूक वाटते, कारण जे झावळ्या आहेत त्या खूपच आपण पाहू शकता मागे, ह्या झावळ्या खूप एकत्र एकत्र आलेल्या आहेत आणि त्याने थोडंसं मला वाटतं की काही प्रॉब्लेम होईल का, पण पाहू आपण आपल्याला पीक येऊपर्यंत, पीक आल्याच्या नंतर किंवा पीक येत असताना त्याचा काही विषय जाणवतो का हे आपल्याला आपल्या प्रयोगातच दिसेल. कारण हा मी पहिल्यांदाच सांगितलं की हा आमचा हा निव्वळ एक प्रयोग आहे, याला प्रमाण आसपास नाही, तर त्यामुळे हा प्रयोग आहे. आता दुसऱ्या म्हणजे मी तुम्हाला सांगतो, तुम्ही जर नारळ लावण्याचा विचार करत असाल तर अंतराच्या बाबतीमध्ये एकदा एक कन्फर्म करा की आपण जे अंतर घेतोय ते कमीत कमी 20 बाय 20 फूट हे असावं, म्हणजे माझ्या अनुभवावरून. कारण अनुभव हा असा असतो की आपण काय करावं आणि काय नाही करावं या दोन्ही गोष्टींसाठी अनुभव हा कामी येतो. तर मी माझ्या अनुभवातून सांगतो की थोडं अंतराच्या बाबतीमध्ये माझी थोडीशी चूक झाली या ठिकाणी असं मला कधी कधी वाटतं, पण ठीक आहे, आपण याचा रिझल्ट आल्यानंतर हे लक्षात येईल. आता एका शेतकरी मित्राने याच्यावरती कमेंट केली होती की नारळाचं म्हणजे नारळाला इंजेक्शन म्हणजे देतात याच्याविषयी तुम्ही बोला. मित्रांनो, मला म्हणजे तुम्हाला थोडं दुर्दैवाने सांगावं असं वाटतं, जे इंजेक्शन देणारी जी टोळी येत असते, कधी कधी UP Bihari माणसं ती येत असतात इंजेक्शन देणारी, आणि ती प्रत्येक झाडांना इंजेक्शन्स देत असतात. म्हणजे तुमचं आंबा असू देत, तुमचं कुठलंही झाड असू देत, त्यांच्याकडे एक उत्तर असतं की इसको बहुत सारे फल आएंगे.
मित्रांनो, दुर्दैवाने ही गोष्ट जी आहे ती तुम्हाला फसवलं जातं या ठिकाणी. आणि ते इंजेक्शन कसं देतात तुम्ही पाहिलं असेल की ते अगदी छोटी साल इथं काढतात आणि त्याच्या ह्याच्यामध्ये ते थोडंसं काहीतरी लिक्विड सोडतात. इंजेक्शन देण्याची पद्धती, ते काही जनावरं नाही आहेत की त्यांना तुम्ही टोचलं आणि त्याच्या बॉडीमध्ये ते इंजेक्शन जाईल आणि त्याचा म्हणजे त्याचा लगेच इफेक्ट त्याच्यावर होईल. मित्रांनो, इंजेक्शन देण्याची ही पद्धती आहे, स्टेम फीड ही एक प्रक्रिया आहे. त्या बाबतीत मी स्वतः आणखी जास्त जाणत नाही किंवा मी त्याच्यावरती एक कोर्स करायचा माझा विचार आहे. तो कोर्स करून आल्यानंतर आपण त्या इंजेक्शनच्या सिरीजवरती आपण एक सविस्तर एक विषय बोलू आणि त्याच्यावरती सविस्तर आपण एक चर्चा करू. मित्रांनो, आता आपण एक पुढचा विषय, तर शेत जे आहे नारळाच्यासाठी जे शेती आपण जर निवडायचीच म्हटलं तर मित्रांनो, नारळ हा साधारणतः संपूर्ण ज्या जमिनीचे आपले प्रकार आहेत, कातळ जमिनीवरती म्हणजे एकदम अशा खडकाळ पाषाण खाली असलेल्या 1-2 फूट वरती माती असलेल्या जमिनीवर पण नारळ या ठिकाणी पिकवला गेला आहे. म्हणजे जमिनीच्या बाबतीमध्ये, नारळाच्या बाबतीमध्ये जर जमिनीचा विचार केला तर जमीन ही आपल्याकडे उपलब्ध असेल, ती जमीन नारळासाठी उपयुक्त असेल. फक्त त्या जमिनीमध्ये जास्त वेळ पाणी साठवून राहता कामा नये. म्हणजे असं असतं की पावसाळा लागला तर आपल्या काही जमिनी असतात की त्याच्यामध्ये पाणी साठवून राहतं, 2-2 3-3 महिने त्यातलं पाणी आटत नाही. कारण नारळांच्या मुळांवरती जर जास्तीचं पाणी साठलं तर त्याचाही परिणाम नारळाचे झावळ्या पिवळ्या होणं वगैरे ह्या गोष्टीच्या त्याचे परिणाम होत असतात. त्यामुळे ती एक गोष्ट टाळली तर नारळासाठी उपयुक्त जमीन ही खडकाळ आणि जास्त पाण्याचा निचरा होणारी जमीन उत्तम आहे. काळी जमीन तर आहेच, पण खडकाळ जरी जमीन आपल्याकडे असेल तरीही त्याचा काही परिणाम त्याच्यावरती होणार नाही आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ जो आहे जास्त म्हणजे लांबायला नको, त्यामुळे आज आपण हे काही जे मुद्दे कव्हर केलेत त्याच्या आणखी त्याच्या पुढे जाऊन आपण याच्या नंतरच्या ज्या सिरीज आहेत त्याच्यामध्ये नारळाचं जे नारळ लावायचं असेल तुम्हाला, त्याचं जर पूर्वनियोजन तुमच्या शेतीमध्ये कसं करावं, कारण साधारणतः नारळ हा जून जुलै या दिवसामध्ये या महिन्यांमध्ये लावला जावा, कारण त्यासाठी पोषक वातावरण असतं आणि जे पाऊस वगैरे आपल्याकडे असतो, आपल्याकडं उन्हाळ्यात वगैरे त्याला पुढे उन्हाळा येऊपर्यंत त्याचं वय जरा बऱ्यापैकी होतं आणि तो सस्टेन करण्याच्या वयात येतो. कारण तुम्ही जर याच दिवसामध्ये आत्ता समजा जानेवारी वगैरेमध्ये नारळ लावला तर फेब्रुवारी मार्च याच्या एप्रिल नंतर जो ऊन आहे ते त्याला तर सहन होणार नाही. यामुळे आपल्याकडची कोकणाच्या बाबतीतली ही जी गोष्ट आहे ती वेगळी आहे. कोकणातली लोकं ही आपल्यापेक्षा कमीत कमी 20 वर्षांनी पुढे आहेत या बाबतीमध्ये, त्यांची एक लॉबी आहे. आणि दुर्दैवाने मी सांगू इच्छितो तुम्हाला, त्या लॉबीमध्ये घुसण्याचा प्रयत्न जर आपण केला इकडच्या लोकांनी, तर ते आपल्याला व्यवस्थित ट्रीट केलं जात नाही. आणि त्याचंच एकमेव कारण म्हणजे माझं ही व्हिडिओ सिरीज बनवण्याचं हे एकमेव ट्रिगर म्हणजे आपण म्हणतो ना, एखादी गोष्ट, एखादी घटना घडल्यानंतर आपल्याला एखादी गोष्ट करावीच वाटते, तर ह्या गोष्टीमुळे मला ट्रिगर मिळाला होता की माझ्या मराठवाड्यामध्ये एक नारळाची शाश्वत शेतीचा प्रयोग मी करेन आणि हीच गोष्ट लोकांपर्यंत पोहोचवेल आणि त्यांना एक शाश्वती देईल की हे बाबा कोकण सोडता पण आपल्या भागामध्ये नारळ येऊ शकतो आणि आपण याच्याकडे यायला काही हरकत नाही. मित्रांनो, आता मी ही जी तुम्हाला माहिती सांगितली 2-4 जातींच्या बाबतीमध्ये, तर मी त्याची एक सविस्तर PDF file बनवून माझं जे डिस्क्रिप्शन बॉक्स आहे खाली त्याच्यामध्ये तुम्हाला मी देऊन टाकेल आणि त्याच्यामध्ये तुम्ही तुमचंही बाबतीत थोडा अभ्यास करू शकता. आणि याच्यानंतर 2-4 व्हिडिओ आल्यानंतर आपण काय करूयात, एक ग्रुप आपण जे नारळ लावण्यासाठी इंटरेस्टेड असणारे जे शेतकरी आहेत तर त्या शेतकऱ्यांचा एक व्हॉट्सॲप ग्रुप आज नाही पण या येणाऱ्या काही व्हिडिओच्या ह्याच्यामध्ये बाबतीमध्ये तो बनवू आणि एक सविस्तर चर्चा आपण त्याच्यावरती करू आणि आपण एक 5-25 लोक घेऊन कुठल्या तरी एक नारळाच्या प्रदेशामध्ये एक टूर करू. म्हणजे आपल्याला लक्षात येईल की नारळ शेती नेमकी चालती कशी आणि त्याच्या बाबतीतले जे खाच खळगे आहेत किंवा ज्या ह्या सर्व गोष्टी आहेत त्या सर्व चालतील. मित्रांनो, तुम्ही आत्तापर्यंत हा व्हिडिओ पाहत असाल तर कृपया आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आता सबस्क्राईब केल्याने होईल काय मी तुम्हाला सांगतो. तुम्हाला नारळाची ही सिरीज आवडते तर तुम्ही या सिरीजचा पुढचा व्हिडिओ जो येईल त्याची आपोआप तुम्हाला नोटिफिकेशन येईल आणि तुम्ही जे बेल आयकॉन दाबला असेल, घंटीचं बटन जे दाबलं असेल तर त्याच्यानंतरचा जो आमचा व्हिडिओ येईल ते तुम्हाला आपोआप लक्षात येईल आणि यूट्यूब तुम्हाला रेकमेंडेशनमध्ये दाखवेल. धन्यवाद मित्रांनो.